तीर्थक्षेत्र जाळीचा देव यात्रोत्सव सोमवारपासून सुरुवात. भोकरदन तालुक्यातील प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र जाळीचा देव, संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र जाळीचा देव तालुका भोकरदन यात्रेला सोमवार दिनांक 10 तारखेपासून प्रारंभ होणार असून 15 फेब्रुवारीपर्यंत ही यात्रा चालणार आहे. तसेच चक्रधर स्वामींची पालखी मिरवणूक बुधवार 12 तारखेला गावातून रात्री 8 वाजता निघणार आहे. तसेच यात्रेच्या काळात विविध धार्मिक कार्यक्रम, गीत भजनाचा कार्यक्रम होणार आहे. जाळीचा देव या ठिकाणी भारतात प्रसिद्ध असे भगवान चक्रधर स्वामींचे भव्य मंदिर असून महाराष्ट्राच्या तसेच दिल्ली, हरियाणा, पंजाब, गुजरात या राज्यातील चक्रधर स्वामींचे अनुयायी तसेच भक्त या ठिकाणी दर्शनास येतात. महानुभाव पंथाचे भारतातील तसेच अन्य देशातील विदेशी भक्त सुद्धा यात्रेत येऊन जातीने पालखीत सहभागी होतात. जाळीचा देव हे स्थळ औरंगाबाद, जळगाव, बुलढाणा व जालना या 4 जिल्ह्याच्या सीमेलाच खेटून बसलेले आहे. तसेच निसर्गाच्या सानिध्यात उंच टेकडीवर असून आजूबाजूला जंगल आहे. जाळीचा देव हे एक प्रेक्षणीय स्थळ सुद्धा असून पावसाळ्यात निसर्गाचे सौंदर्य बघण्यासाठी या ठिकाणी कमालीची गर्दी होत असते. या ठिकाणी दांडी पौर्णिमेला यात्रेनिमित्त चांगलीच गर्दी होते. यात्रा शांततेत पार पडावी म्हणून या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त राहणार असून सोबत मदत मिळावी म्हणून स्थानिक तसेच आजूबाजूच्या गावाचे स्वयंसेवक देखील यात्रेनिमित्त देखरेख करण्याकरिता तसेच यात्रेला कसायच्या प्रकारचा गालबोट लागू नये म्हणून त्यांची नेमणूक करणार असल्याचे आवाहन ग्रामपंचायत कार्यालय तीर्थक्षेत्र जाळीचा देव यांना केले आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी रिपोर्टर मुस्तफा पठाण, जालना.
सर, काय सांगाल, यावर्षी यात्रा महोत्सव कसा असणार, काय नियोजन आहे आपलं, ग्रामविकास अधिकारी म्हणून काय सांगाल?
दंडवत प्रणाम. मी गजानन रामराव उंबरकर, ग्रामपंचायत अधिकारी, जाळीचा देव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. यावर्षी श्री चक्रधर स्वामी यांची यात्रा दिनांक 11, 12, 13 आणि 14 फेब्रुवारी 2025 रोजी योजली आहे. त्यानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे या ठिकाणी स्वागत आहे. तसेच सर्व भाविकांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच यात्रा ही कायद्याला अनुसरून राहणार आहे. कोणताच अनुचित प्रकार या ठिकाणी घडणार नाही याची 100% गॅरंटी प्रशासनाने, ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेली आहे. धन्यवाद.